प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सागर पुरणपोळी बनवत आहे हे बघून पुरू आश्चर्याने माधवीला विचारत असतो की हे सगळं कोणासाठी? त्यावर माधवी सांगते आपल्या मुक्तासाठी आणि ते ऐकून पुरू खुश होतो. पण तो सागरची अवस्था बघून माधवीला सांगतो की जा आणि त्यांना मदत कर. त्यावर माधवी म्हणते अरे पण त्यांना सगळं काही एकट्यालाच करायचं आहे. मात्र त्याचवेळी सागरचा हात भाजतो, त्यामुळे माधवी पटकन त्याच्या जवळ जाते. त्याने तव्यावर जी पुरणपोळी टाकलेली असते ती पूर्णपणे जळून गेलेली असते आणि तो जी पुरणपोळी बनवत असतो ती सुद्धा तुटलेली असते आणि हा सगळा प्रकार बघून माधवीला काय करावं ते सुचत नाही. सागरसुद्धा खूपच घाबरलेला असतो आणि मग त्यानंतर माधवी त्याला समजावत शांत करते आणि मग ती सागरला पुरणपोळी नेमकी कशी बनवायची ते व्यवस्थितपणे सांगते आणि मग सागरही हळूहळू पुरणपोळी बनवायला सुरुवात करतो. मग त्यानंतर तो पुन्हा माधवीला सांगतो की तुम्ही जा, मी करेल एकटा. त्यामुळे माधवी नाईलाजाने पुन्हा किचनमधून बाहेर येते. तर सागर ज्या पुरणपोळ्या बनवत असतो त्या बघून पुरू हसतच म्हणतो की माधवी, मी या पुरणपोळ्या अजिबात खाणार नाही. त्याचवेळी मिहिकासुद्धा त्या ठिकाणी येते आणि सागरला किचनमध्ये बघून तिला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. ती त्याच्याकडे एकटक बघतच असते. तर सागर मनाशी म्हणत असतो की या पुरणपोळ्या करण्यापेक्षा मी एखादी कविता केली असती तर बरं झालं असतं. आणि मग मिहिका सागरकडे जात विचारते की जीजू हे काय करताय तुम्ही? त्यावर सागर म्हणतो दहीवडे आणि ते ऐकून सगळेच हसू लागतात. तर मिहिकासुद्धा हसतच म्हणत असते की तसं नाही, म्हणजे मला कळतंय की तुम्ही पुरणपोळ्या करताय, पण हे सगळं का आणि मी तुम्हाला काही मदत करू का? त्यावर सागर विचारतो की तुला पुरणपोळ्या येतात का? त्यावर मिहिका म्हणते नाही, पण मी हे सगळं काही रेकॉर्ड करते, आपण मुक्ताताईला दाखवूयात. आणि मग त्यानंतर ती सागर कशा पुरणपोळ्या करतोय हे मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते. त्यानंतर मग माधवी मुक्ताला कॉल करून लवकर घरी यायला सांगते. तर पुरू तिला विचारत असतो की तू मुक्ताला काही सांगितलं तर नाही ना, आपल्याला तिला सरप्राईज द्यायचं आहे. त्यावर माधवी म्हणते हो पुरू, तेवढं कळतं मला, तू कधी माझ्यासाठी असं काही केलं नाही म्हणून मी रागात तिला काही हे सगळं सांगणार नाही. आणि ते ऐकून पुरू हसू लागतो. त्यानंतर मुक्ता धावत पळत घरी येते. ती पुरू माधवीला विचारत असते की काय झालंय, तुम्ही मला असा कॉल का केला? त्यावर माधवी सांगते की काही नाही, तुझ्यासाठी एक छान सरप्राईज आहे. त्यामुळे मुक्ता खुश होते. आणि मग त्यानंतर माधवी आणि पुरू तिचे डोळे बंद करतात आणि तिला डायनिंग टेबलजवळ घेऊन जातात. त्यानंतर मुक्ता तिच्या डोळ्यांवरील हात बाजूला करते तर समोर तिला मिहिका शूट करत असताना दिसते आणि मग तिच्यानंतर सागरही त्या ठिकाणी येतो आणि सागरला बघून तर मुक्ताला आश्चर्यच वाटते. आणि मग त्यानंतर सागर तिच्यासमोर पुरणपोळीचं ताट ठेवत म्हणतो की सरप्राईज. आणि मुक्ताला ती पुरणपोळी बघून खूप आनंद होतो, ती खूपच खुश झालेली असते.
ती म्हणत असते की हे सगळं काय आहे आणि मुळात तुम्ही इथे काय करताय? आणि मग त्यावर माधवी आणि पुरू तिला सांगतात की आज जावई बापूंनी तुझ्यासाठी खास पुरणपोळ्या बनवल्या आहेत. मात्र या गोष्टीवर मुक्ताचा विश्वासच बसत नाही. ती सागरकडे बघत असते. तर सगळेजण तिला सांगत असतात की खरंच जावई बापूंनी स्वतःच्या हाताने तुझ्यासाठी पुरणपोळी बनवली आहे. आणि ते ऐकून मुक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. त्यानंतर सईसुद्धा त्या ठिकाणी येते. तर सागर त्या दोघींनाही बसायला सांगतो आणि मग तो स्वतः त्या दोघींना पुरणपोळी वाढतो. त्याने खूप पुरणपोळ्या बनवलेल्या असतात आणि त्यामुळे मुक्ताला आश्चर्य वाटते. ती सागरला विचारत असते, पण हे सगळं कशासाठी? तर सागर म्हणतो की सई रोज म्हणत असते की मला मुक्ताईला हे सरप्राईज द्यायचं आहे, ते सरप्राईज द्यायचं आहे, पण आज सई नाही म्हणाली तर आज मी स्वतः ठरवलं तुम्हाला सरप्राईज द्यायचं. आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. तिला अजून खाली मान घालते. आणि मग त्यानंतर सागर मुक्ता आणि सईला स्वतः पुरणपोळी वाढतो. ते बघून पुरू आणि माधवीला खूप आनंद होतो. मिहिका हे सगळं काही शूट करत असते आणि मग त्यानंतर मुक्ता पुरणपोळी टेस्ट करते. तिला ती पुरणपोळी खूपच आवडते. ती सागरला म्हणते की ज्यावेळी मी पहिल्यांदा पुरणपोळी बनवली होती ना त्यावेळीसुद्धा एवढी छान झाली नव्हती. आणि ते ऐकून सागर खुश होतो. आणि मग त्यानंतर सगळेजण टाळ्या वाजवून सागरचं कौतुक करतात. आणि मग त्यानंतर सागर मिहिकाला सांगतो की आपला एक छान सेल्फी काढ. मग मिहिका त्या सगळ्यांचे एक छान सेल्फी काढते. मग सागर तिला त्या तिघांचाच फोटो काढायला सांगतो आणि मग त्यानंतर तो सई आणि मुक्ताच्या मध्ये जाऊन बसतो. तो त्या दोघींच्याही खांद्यावर हात ठेवतो, त्यामुळे मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते. तर मिहिका पटकन फोटो काढते, त्यामुळे सागर खुश होतो. त्यानंतर तो मिहिकाकडून लगेच फोटो घेतो सुद्धा आणि मुक्ता सईला सांगतो की तुम्ही जेवण करून घ्या, मी फोटोज बघतो. आणि मग त्यानंतर तो लगेच त्या तिघांचे फोटोज सोशल मीडियावर अपलोड करतो आणि हसतच मनाशी म्हणत असतो की आता समजेल त्या सावनीला, ती माझ्या आयुष्यात असली काय किंवा नसली काय मला काही फरक पडत नाही. पण त्याचवेळी त्याच्या खिशामधून एक चिठ्ठी बाहेर पडते आणि नेमकी ती चिठ्ठी मुक्ता बघते. ती पटकन ती चिठ्ठी उचलते तर ते पुरणपोळीचं बिल असतं. त्यामुळे मुक्ताला समजतं की या पुरणपोळ्या सागरने स्वतःच्या हाताने बनवल्या नाहीत तर बाहेरून विकत घेतल्या आहेत आणि त्यामुळे तिला खूप हसू येतं. आणि मग जेव्हा ती हे बिल सागरला दाखवते तेव्हा सागर खाली मान घालतो. तर सई विचारत असते की मुक्ताई काय आहे हे? मात्र सईला हा सगळा प्रकार कळू नये म्हणून सागर तो कागद चक्क खाऊन टाकतो. त्यामुळे मुक्ता हसू लागते. तर सागरला तो कागद खाल्ल्याने ठसका लागलेला असतो. मुक्ता पटकन त्याला पाणी देते आणि सईला सांगते की पप्पाच्या पाठीवर जोरात मार म्हणजे त्याला बरं वाटेल.
मात्र त्याचवेळी मुक्ताचं लक्ष किचनकडे जातं आणि किचनमधील सगळा पसारा बघून तिची खात्री पटते की सागरने माझ्यासाठी पुरणपोळी बनवण्याचा प्रयत्न केला होता, तो खरंच इथे दोन तास उभा होता आणि त्यामुळे तिला सागरचं खूप कौतुक वाटतं. ती प्रेमाने त्याच्याकडे बघत असते. तर दुसरीकडे सावनी सागरने सोशल मीडियावर जो फोटो टाकलेला असतो तो बघते. त्यामध्ये सागर, सई, मुक्ताला एकत्र बघून त्यातच सागरचा हात मुक्ताच्या खांद्यावर बघून ती खूपच चिडते आणि रागातच फोन फेकून देते. त्याचवेळी हर्षवर्धन तिथे येत काय झालं ते विचारतो. सावनी त्याला तो फोटो दाखवते. तर हर्षवर्धन हसतच तिला सांगतो की जेव्हा उद्या सागरचा बिझनेस बंद पडेल ना तेव्हा त्याला असंच पुरणपोळी केंद्र ओपन करावं लागेल आणि मग त्याखाली तो लिहील इथे पुरणपोळी बनवून मिळेल स्वतःच्याच बायकोसाठी. आणि ते ऐकून सावनीसुद्धा हसू लागते. तर हर्षवर्धन तिला सांगतो की सावनी, उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप मोठा आणि आनंदाचा असणार आहे, कारण उद्या तो सागर कोळी उद्ध्वस्त होणार आहे. तर दुसरीकडे सागरने किचनमध्ये जो पसारा केलेला असतो तो माधवी आणि मिहिका आवरत असतात. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. तर या दोघीजणी तिला चिडवायला सुरुवात करतात. त्यामुळे मुक्ता लाजून खाली मान घालते. तर माधवी तिला सांगत असते की ज्यावेळी तुझं आणि सागररावांचं लग्न झालं ना त्यावेळी मला खरंच खूप काळजी वाटत होती, कारण माहिती होतं ना हे लग्न तुम्ही फक्त सईसाठी केलं आहे, पण ज्या प्रकारे सागरराव काल तुझ्यासाठी उभे राहिले आणि आज त्यांनी तुला आनंद वाटावा म्हणून हे जे काही केलं ना त्याचं मला खरंच खूप कौतुक वाटतंय. आज मला कळलं की पुरू जे म्हणत होता ते अगदी खरं आहे, सागररावांचा स्वभाव खरंच खूप चांगला आहे. आणि ते ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. त्यानंतर ती माधवी आणि मिहिकाला बाहेर पाठवते आणि स्वतः सगळं आवरते. तर दुसरीकडे सागर पुरूला विचारत असतो की तुम्ही कधी आईंसाठी असं केलं आहे की नाही? आणि त्यावर माधवीच सांगते की जावई बापू, एकदा पुरू किचनमध्ये बेसन करायला गेला, त्याने बेसन पीठ घेतलं, पाणी घेतलं, मात्र पाणी जास्त झालं म्हणून त्याने मग अजून बेसन पीठ घेतलं, त्यानंतर अजून पाणी घेतलं आणि असं करत करत संपूर्ण पातेलभर त्याने काहीतरी पिवळ्या रंगाचा पदार्थ बनवला. आणि मग त्यानंतर आम्ही सलग चार दिवस त्याचे काही ना काही पदार्थ बनवून खात होतो आणि चौथ्या दिवशी कढी म्हणून प्यालो. आणि ते ऐकून सागर हसू लागतो. आणि मग त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी पुरणपोळीचे लाडू घेऊन येते. पुरणपोळी बनवत असताना सागरकडून जे पुरण वाया गेलेले असते त्यातूनच मुक्ताने ते लाडू बनवलेले असतात आणि सगळ्यांना ते खूप आवडतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत संपूर्ण कोळी फॅमिली बाहेर चाललेली असते, पण अचानक सागरच्या पोटात दुखू लागते. मात्र तो सगळ्यांना सांगतो की तुम्ही बाहेर जा, मुक्ता माझ्याजवळ थांबेल. आणि मग त्यानंतर मुक्ता आणि सागर दोघेच घरात असतात आणि मग त्यानंतर सागर मुक्तासाठी छान डेकोरेशन करतो आणि तिला गुलाबाचं फूल देऊन प्रपोजही करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.